नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एक मार्चच्या भागामध्ये काय झालं हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सुभेदारांच्या घरी महाशिवरात्रीची पूजा असते आणि तिथे अर्जुन आणि सायलीला अथर्व विचारे दिसतो. त्यावेळी ते त्याला वरती घेऊन येतात आणि त्याचे डॉक्युमेंट्स इलिगली कसे वापरले आहेत ते त्याला सांगतात. त्यावेळी तो अथर्व म्हणतो, हे आधार कार्ड आणि हे सगळेच पेपर माझेच आहेत.
मग अर्जुन त्याला म्हणतो, सगळे पेपर्स नीट बघून घे, चेक करून घे, त्याच्यावरचे डिटेल्स चेक करून घे.
मित्रांनो, मग अथर्व पुन्हा एकदा सगळे पेपर नीट चेक करतो. या सगळ्या पेपरवर माझंच नाव आहे आणि माझेच डॉक्युमेंट्स आहे आणि बघा, या आधार कार्डवरील एक डिजिट वेगळा आहे आणि या पेपर्सवरील ॲड्रेसही वेगळा आहे. हे कसं शक्य आहे? मित्रांनो, मग अर्जुन त्याला सांगतो की टेक्नॉलॉजीचा गैरवापर केला की काहीही शक्य आहे. मग अथर्व म्हणतो, म्हणजे तुम्ही म्हणताय माझे कागदपत्र एका गुन्ह्यासाठी वापरलेत? मित्रांनो, तेव्हा अर्जुन हो असं म्हणतो. मग सायली सांगते की तुमचं नाव, तुमचा चेहरा, तुमची माहिती एका फसवणुकीसाठी वापरली गेली आणि तशी ती कोर्टातही सादर झाली. मित्रांनो, मग अर्जुन घाबरतो आणि म्हणतो, अहो हे खूप गंभीर प्रकरण आहे. मी शपथ घेऊन सांगतो की याच्याशी माझा काहीही संबंध नाही. अहो माझं शिक्षण कमी आहे म्हणून मी मिळेल ती नोकरी करतो. कधीकधी अन्नपूर्णा ट्रस्टसारख्या समाजसेवा करणाऱ्या कंपनीसोबत काम करतो. पण आता खोटी कागदपत्र सादर केली म्हणून मला कोर्टाने शिक्षा केली तर? मित्रांनो, मग सायली त्याला म्हणते, दादा तुम्ही काळजी नका करू, सुदैवाने तुमची ओळख ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांशी झाली. मित्रांनो, मग अर्जुन सायलीकडे बघतो. ज्यांना अर्जुन सुभेदारांची साथ असते ना, त्या लोकांना काळजी करण्याची काही गरज नसते. मित्रांनो, मग अथर्व म्हणतो, अहो जी लोकं माझं नाव आणि माझा फोटो अशा पद्धतीने वापरू शकतात ती कोणत्याही थराला जाऊ शकतात. खूप डेंजर माणसं असली पाहिजेत ही. मित्रांनो, मग अर्जुन म्हणतो, आहेतच. मित्रांनो, अथर्व खूपच घाबरलेला असतो. मित्रांनो, मग अर्जुन म्हणतो, त्या लोकांचा खरा चेहरा जगासमोर येईपर्यंत तू आमच्या प्रोटेक्शनमध्ये आहेस, तुला काहीही होणार नाही. मग अर्जुन अथर्वला शांत व्हायला सांगतो आणि चैतन्यला फोन करतो. तेव्हा तो म्हणतो, चैतन्य लवकर पटकन ये. त्यावेळी चैतन्य म्हणतो, अरे मी पोचतोच आहे दोन मिनिटात. तेव्हा अर्जुन त्याला सांगतो, इथे पॉझिटिव्हली घडलं आहे, तू पटकन माझ्या रूममध्येच ये. तेव्हा चैतन्य म्हणतो, असं काय घडलं आहे? तेव्हा अर्जुन त्याला म्हणतो, तू रूममध्ये ये त्यावेळी सांगतो. मग चैतन्य लगेच येतो असं म्हणतो. मित्रांनो, आता इकडे महिपत जोशी वकिलाला सारखं फोन करत असतो, पण जोशी काही महिपतचा फोन उचलत नाही. त्यावेळी महिपत रागाने फोन आपटतो आणि फोडतो. तेव्हा साक्षी त्याला म्हणते, अण्णा असं काय करताय, तो कामात असेल, असं करून फोन उचलणार आहे का तो? अहो तुमचे मिस कॉल बघून करेल ना परत तो फोन. तेव्हा महिपत चिडतो आणि म्हणतो, आता जोशाला इकडं येऊ दे, नाही या मोबाईलसारखे त्याचे छोटे छोटे तुकडे केले तर महिपत शिकरे नाव लावणार नाही. तेव्हा साक्षी म्हणते, अहो अण्णा तो बिझी असेल. तेव्हा मग महिपत चिडून म्हणतो, बिझी वगैरे काही नाही तो, काहीतरी प्रॉब्लेम आहे हे नक्की. मित्रांनो, तेव्हा साक्षी घाबरते आणि म्हणते, अण्णा तुम्हाला खरंच असं वाटतंय? आणि मग असं असेल तर हे प्रकरण आपणाला शांतपणे हँडल केलं पाहिजे. मित्रांनो, मग साक्षी महिपतच्या माणसाला फोन करून सांगते, आत्ता लगेच जोशीच्या ऑफिसमध्ये जायचं. मित्रांनो, साक्षी बोलतच असते इतक्यात महिपत तिच्या हातून फोन काढून घेतो आणि स्वतः त्या माणसाला सांगतो की कुठे असेल तिथनं त्या जोशाला उचलून आणा. तेव्हा परत साक्षी त्याच्याकडून फोन काढून घेते आणि म्हणते, जोशीच्या ऑफिसमध्ये जाऊन सांग महिपत शिकरे चिडलेत, एवढं त्याला कारण पुरेसं आहे, इथं पळत येईल तो, आणि हे लवकर जाऊन सांग. मित्रांनो, इकडे हा अथर्व खूप घाबरलेला असतो. तो म्हणतो, अहो आपण आपली कागदपत्र कुठे कुठे दिलेली असतात आणि लोक त्याचा गैरउपयोग कसं काय करू शकतात? असं काहीतरी होईल माझ्या मनातसुद्धा आलं नाही. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी अशा बाबतीत सतर्क राहायला पाहिजे. तेव्हा अर्जुन अथर्वला सांगतो, तू काळजी करू नकोस, तू इथं पूर्ण सुरक्षित आहेस. मित्रांनो, इतक्यात चैतन्य तिथं येतो आणि अर्जुनला म्हणतो, का रे इतक्या लवकर ताबडतोब का बोलवून घेतलंस? मित्रांनो, चैतन्य अथर्व विचारेला बघतो आणि त्याला आश्चर्य वाटतं. तो अर्जुनला म्हणतो, अर्जुन मला चिमटा काढ. मित्रांनो, अथर्व सापडला म्हणून चैतन्यही खूप खुश झालेला असतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो, अथर्व विचारेला भेट, हा अथर्व विचारे. कालपर्यंत आपणाला माहिती नव्हतं हा माणूस जिवंत आहे की मेलाय तो, आणि आज स्वतःहून हा आपल्यासमोर आला आहे. मित्रांनो, मग चैतन्य म्हणतो, अरे किती छान बातमी आहे ही. सायली वहिनी, तू नेहमी म्हणत असतेस ना सत्याचाच विजय होणार, आता हे ह्याचं जिवंत उदाहरण आहे बघ. मी तुला सांगतो, अथर्व विचारे ज्यावेळी कोर्टात येईल ना तेव्हा साक्षी आणि महिपतचे चेहरे कसे होतील, जस्ट इमॅजिन. मित्रांनो, अथर्व घाबरतो आणि म्हणतो, मी का कोर्टात यायचंय? तेव्हा मग सायली त्याला सांगते की हे म्हणालेत ना तुम्हाला समजावून सांगतो, तुम्ही काही घाबरू नका. आणि चैतन्यही म्हणतो, तुम्ही काही घाबरू नका, तुम्ही शहरातल्या ग्रेट लॉयरच्या ताब्यात आहात, तो तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. मित्रांनो, हे ऐकून तो अथर्व म्हणतो, म्हणजे मला काहीतरी होऊ शकतं? अशा सिच्युएशनमध्ये मी अडकलोय का? अहो माझा काहीच दोष नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुमचा काहीच दोष नाही, शांत व्हा. पण ज्या माणसाने तुमची ओळख वापरली आहे ना, ती माणसं स्वतःच्या स्वार्थासाठी कोणाचाही जीव घेऊ शकतात. मित्रांनो, हे ऐकून अथर्व खूपच घाबरतो. आता इकडे खाली प्रतिमा आणि प्रिया पूजेसाठी आलेल्या असतात. त्यांना कल्पना घ्यायला येते आणि नंतर त्या पूर्णाजींच्या जवळ जाऊन बसतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, रविराज नाहीत आलेत प्रतिमा.
मित्रांनो, मग प्रिया म्हणते, बाबा नाहीत आले पूर्णाजी, आम्ही त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आमच्या लग्नात जे काही झालं ते त्यांना विसरणं शक्यच नाही. मग अश्विन म्हणतो, साहजिकच आहे, पण तू आम्हाला माफ करणं कसं मॅनेज केलंस हे तुझं तुलाच माहीत. मित्रांनो, रविराज येत नाहीत म्हणून पूर्णाजी म्हणतात, म्हणजे आजचा सण माझ्यासाठी अपूर्णच राहिला. मित्रांनो, मग पूर्णाजी नाराज होतात आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातात. मग कल्पना प्रतिमाला पूजेचं दर्शन घ्यायला सांगते. प्रतिमा पूजेचं दर्शन घेत असते तेव्हा इकडे प्रिया अश्विनशी बोलत असते. ती म्हणते की अश्विन, बाबा नाहीत आलेत, पण तुझ्या आमंत्रणाचा मान ठेवून मी आले हां. तेव्हा अश्विन म्हणतो, मला माहीत आहे तन्वी, या घरात तुझ्यासाठी येणं काही सोपं नाही, तरीही तू माझ्यासाठी आलीस, खरंच thank you. Tanvi, तू खरंच स्ट्रॉंग आणि ब्रेव मुलगी आहेस. तेव्हा प्रिया म्हणते, खरं तर अश्विन मी खूप वीक मुलगी आहे, पण तू तर मला हळूहळू उभं राहायला शिकवतोयस. मित्रांनो, मग प्रियाला अश्विन दर्शन घ्यायला सांगतो तेव्हा प्रिया त्याच्याकडेच बघत असते आणि म्हणते, तेच तर घेते. अश्विनला काहीच कळत नाही. मग नंतर म्हणते, हो हो दर्शन घेते ना. मग ती पूजेचं दर्शन घेते. मित्रांनो, इकडे अथर्व म्हणतो की म्हणजे ती माणसं इतकी भयानक आहेत की त्यांनी सायलीताईच्या आश्रममध्ये जाऊन खून केलाय. मग अर्जुन म्हणतो, आणखीन खूप काही केलंय त्यांनी, म्हणूनच आपण त्यांचा खरा चेहरा कोर्टासमोर आणणार आहोत. तेव्हा अथर्व म्हणतो, अहो पण मला हे कसं जमणार, मला तर खूप भीती वाटते आणि मी नाकासमोर चालणारा माणूस आहे, मी कोर्टाची पायरी कशी चढणार? तेव्हा चैतन्य म्हणतो, हे बघा, कोर्ट हे न्याय देण्याचं काम करतं, त्याला घाबरण्याचं काहीच कारण नाही. मग सायली म्हणते, अथर्व दादा, तुमच्यासाठी हे किती कठीण आहे हे मी समजू शकते. साक्षी आणि महिपत शिकरेसारखी क्रूर माणसं या जगात असू शकतात, यावर तुम्ही तरी कसा विश्वास ठेवणार? दादा, गेली दोन वर्ष मी त्यांचा नीचपणा सहन करते. अहो, माझ्या वडिलांच्यावर यांनी खुनाचा खोटा आरोप केला आणि या वयात माझ्या पुण्यवान बाबांना जेलमध्ये जावं लागलं. मित्रांनो, मग सायली अथर्वच्या पाया पडते आणि म्हणते, दादा, माझ्या वडिलांना सोडवण्यासाठी तर मला मदत करा, तुमच्याकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत. मित्रांनो, मग अथर्व म्हणतो, सायलीताई, माणुसकी म्हणून मी तुम्हाला मदत केलीच पाहिजे, पण जी माणसं एक खून करू शकतात ती आणखीन खून करू शकतात ना? या भानगडीत मला काही झालं तर? मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, हे म्हणालेत ना दादा, तुम्हाला काहीही होऊ देणार नाहीत ते. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, अहो पोलिसांकडून जे प्रोटेक्शन मिळतं ते आपण यांना देऊयात. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण याआधी पोलिसांना अथर्व विचारेबद्दल सांगावं लागेल आणि ही बातमी जर महिपतपर्यंत पोहोचली तर आपणाला खूप महागात पडेल.
तेव्हा अथर्व म्हणतो, म्हणजे मला प्रोटेक्शन मिळणार नाही का? तेव्हा मग अर्जुन त्याला सांगतो की मिळेल, पण विटनेस प्रोटेक्शनपेक्षा महत्त्वाचा माणूस तुमचं संरक्षण करेल. तेव्हा अथर्व अर्जुनला विचारतो कोण? तेव्हा अर्जुन सांगतो की चैतन्य हा माझा मित्र आणि माझा असिस्टंट पण आहे. कोर्टाची तारीख मिळेपर्यंत तू याच्या घरी असशील, तिथे तू कोणालाही सापडणार नाहीस. तेव्हा चैतन्य अथर्वला म्हणतो, कोणालाही सापडणार नाहीस कारण बहुतेक वेळा मी स्वतःला सापडत नाही, कारण मी याच घरात पडलेलो असतो कायम. मित्रांनो, मग अर्जुन आणि सायली हसतात. मग चैतन्य अथर्वला सांगतो की ते जाऊ दे, आपण माझ्या घरी शांतपणे राहू, कोणालाही काही कळणार नाही. मग अर्जुन चैतन्यला कोर्टाची तारीख घ्यायला सांगतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, मी उद्याचीच तारीख घेतली असती, पण उद्या शनिवार आहे, आता सोमवारचीच तारीख घ्यावी लागेल. आणि अथर्व, तोपर्यंत तू काही काळजी करू नकोस, आपण सोमवारपर्यंत सेफ आहोत. तेव्हा अथर्व म्हणतो, पण याच्यामध्ये काही धोका नाही ना मला? तेव्हा अर्जुन त्याला सांगतो की माझा स्वतःपेक्षा जास्त चैतन्यवर विश्वास आहे, तू तिथे सेफ राहशील, आता तर जाशील ना? मित्रांनो, मग अथर्व कसा तरी तयार होतो, तो घाबरलेलाच असतो. मित्रांनो, आता इकडे साक्षीने पाठवलेला महिपतचा माणूस जोशीच्या ऑफिसबाहेर आलेला असतो. पण ऑफिसला कुलूप पाहून तो महिपतला फोन करतो आणि हे सांगतो. तेव्हा महिपत जोशीवर खूप चिडतो. जोशी फोन उचलत नाही आणि सापडत नाही म्हटल्यावर महिपत खूपच चिडलेला असतो. मित्रांनो, आता इकडे पूर्णाजी रूममध्ये येऊन बसलेले असतात. तेव्हा त्यांची समजूत काढण्यासाठी प्रतिमाही तिथं येते आणि पूर्णाजींना म्हणते, पूर्णाई, मी त्या दिवशी तुमच्याशी बोलायला आले होते, पण आपली भेट नाही झाली. तुम्ही माझ्यावर चिडला नाहीत ना? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आई कधी मुलीवर चिडते का गं? आणि चूक तुझी नाही, चूक आमची झाली आणि त्याची शिक्षा तर रविराज आम्हाला देतायतच. तेव्हा प्रतिमा म्हणते, शिक्षा? तेव्हा पूर्णाजी म्हणते, आज सणाच्या दिवशी रविराज आले नाहीत हे माझ्यासाठी शिक्षेपेक्षा कमी आहे का गं? मग प्रतिमा म्हणते, त्यांचा राग तुम्हाला माहीत आहे पूर्णाई, आणि हा राग तन्वीच्या प्रेमापोटी आहे. पण रविराज तुम्हाला सख्ख्या आईपेक्षा जास्त मानतात, त्यांचा राग जास्त नाही टिकू शकत. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, प्रतिमा, माझी नाती टिकून राहावीत म्हणून मी आयुष्यभर झगडले, पण आता जावयाचं तोंड एकीकडे आणि नातवाचं तोंड एकीकडे, घरात नुसते वाद, हे कधी संपणारच नाहीत असं वाटतंय गं. तेव्हा प्रतिमा म्हणते, संपतील, नक्की संपतील. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, पण त्याआधी नाती कायमची तुटली तर? तेव्हा प्रतिमा म्हणते, असं कसं होईल पूर्णाई? आपली नाती खूप घट्ट आहेत, ती इतकी तकलादू आहेत का? त्यांची मुळे खोलवर रुजलेली आहेत, कितीही वादळं येऊ देत, ती पाय रोवून उभं राहतील. मित्रांनो, तेव्हा पूर्णाजी म्हणतात, ही वादळं थांबायचं काही नाव घेत नाहीत. तेव्हा प्रतिमा म्हणते, नक्की थांबतील, कारण माणसं तीच आहेत आणि परिस्थिती फक्त बदललेली आहे. म्हणून पूर्णाई आपण संयम ठेवायला हवा, पुन्हा चांगले दिवस येतील. रविराज, अर्जुन, तुमची सगळी माणसं तुमच्यासोबत असतील पूर्णाई.
मित्रांनो, मग पूर्णाजी म्हणतात, महादेवा, प्रतिमा म्हणते असंच होऊ दे, माझी सगळी माणसं एकत्र येऊ दे, आजच्या दिवशी माझी हीच इच्छा आहे, तेवढी पुरी होऊ दे. मित्रांनो, आता इकडे अथर्व म्हणतो, सायलीताई, तुम्ही मला तुमच्या वडिलांच्याबद्दल सांगितलं, मला खूप वाईट वाटतंय, पण शिकरेसारखी माणसं या समाजाला लागलेली कीडच आहेत आणि ती काढायला जर मला खारीचा वाटा मिळत असेल ना तर मी तयार आहे. पण अहो, माझ्या सामान्य आयुष्यात असं कधी झालं नाही हो, म्हणून मला थोडा विचार करायला वेळ द्या. तेव्हा अर्जुन म्हणतो, काहीही अडचण नाही, सध्या तू चैतन्याच्या घरी जा आणि तिथे हवा तेवढा विचार कर, तुला काहीही होणार नाही, ठीक आहे? तेव्हा चैतन्यही म्हणतो, हे बघ, माझं घर छोटं आहे पण तुला आवडेल, तिथे आपण दोघंजण शांत राहू आणि तुला तिथे काहीही होणार नाही, काळजी करू नकोस. मित्रांनो, मग चैतन्य म्हणतो, निघूयात. तेव्हा सायली अर्जुन अथर्वला घेऊन खाली जातात. मित्रांनो, इकडे खाली पूजेचं दर्शन घेण्यासाठी बाहेरचे लोक येत असतात आणि प्रिया, अश्विन आणि कल्पना बोलत असतात. त्यावेळी अर्जुन अथर्वला घेऊन बाहेर जातो. तेव्हा सायली, चैतन्य आणि अर्जुन बाहेर आल्यानंतर अथर्वला सायली म्हणते, अथर्व दादा, तुम्ही हवं तर विचार करायला वेळ घ्या, पण आम्ही तुमच्याकडे जी मदत मागतोय त्याचं गांभीर्य प्लीज समजून घ्या. तेव्हा अर्जुन म्हणतो, साक्षी शिखरेने तिच्या आईच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलेत आणि अशा लोकांना शिक्षा मिळालीच पाहिजे. तेव्हा सायली म्हणते, दादा, तुम्ही जर आम्हाला मदत नाही केली ना तर साक्षी खोटी आहे हे कोर्टात नाही सिद्ध होणार आणि माझे मधुभाऊही नाही सुटणार. मित्रांनो, इकडे अश्विन आणि प्रिया बोलत असताना प्रियाला कोणाचा तरी फोन येतो आणि आवाज येत नाही किंवा रेंज नाही म्हणून ती बाहेर येते. आता इकडे अथर्व म्हणत असतो की तुम्हीही मला समजून घ्या ना, असा कुठलाही निर्णय घेणे माझ्यासाठी अवघड आहे. मित्रांनो, इतक्यात प्रियाचं लक्ष सायली आणि अर्जुनकडे जातं तेव्हा ती त्यांच्याकडे यायला लागते. आता हे अर्जुनला दिसतं, त्यावेळी अर्जुन सांगतो की प्रिया इकडं येते. तेव्हा चैतन्य म्हणतो, आता ही कटकट इकडं कशाला येते? तेव्हा सायलीही म्हणते, अहो, हिने अथर्व दादाला ओळखलं तर? तेव्हा अर्जुन सांगतो की नाही ओळखणार, साक्षीने कोर्टात अथर्वचा फोटो आणि डॉक्युमेंट सबमिट केलेत हे प्रियाने बघितलेलंच नाही. आता प्रिया तिथं येते आणि म्हणते, बाकीचे सगळे पूजेजवळ आहेत आणि तुम्ही इथं काय करताय? तेव्हा अर्जुन म्हणतो की माझ्या घरात मी कुठे उभं राहायचं हे आता तुला विचारायची काही गरज नाही. मग प्रिया म्हणते, तू लग्न करताना सुद्धा कुठे माझी परमिशन घेतली होतीस? मी फक्त एवढं बघायला आले, एवढं स्पेशल पाहुणा कोण आहे की तुम्ही सगळे सोडायला इथंपर्यंत आलाय? तेव्हा सायली म्हणते, मित्र आहे त्यांचे, पूजेसाठी आलेत. आणि काय गं, आम्ही काय करतो याच्याशी तुझं काय देणं घेणं आहे? मित्रांनो, तेव्हा प्रिया अर्जुन आणि सायलीला चिडवते आणि म्हणते, तुम्ही काय करताय याच्याशी घरच्यांना पण काही देणं घेणं नाही गं, तुम्हाला घरातसुद्धा जागा नाही म्हणून तर बाहेर असे तरंगताय.
पण खरंच मला तुमची खूप दया येते. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, तुझी दया तुझ्याकडेच ठेव, तू आत जा. आमच्या घरातल्या पूजेत आमच्या माणसांसमोर शोभा नको. मित्रांनो, मग प्रिया रागाने म्हणते, इथे थांबण्यात मलाही इंटरेस्ट नाही. इथं रेंज नव्हती म्हणून मी बाहेर आले होते, म्हणून मी माझा मौल्यवान वेळ तुम्हाला दिला. मित्रांनो, मग प्रिया तिथून जात असते तेव्हा ती अथर्वकडे बारकाईने बघते. मग ती तिथून निघून जाते. मग चैतन्य म्हणतो, नशीब या प्रियाला अथर्वचा चेहरा माहिती नाही आणि तिनं आपलं बोलणं ऐकलंही नाही. तेव्हा अथर्व म्हणतो, ह्या ताई कोण होत्या? तेव्हा अर्जुन त्याला सांगतो की ते सोड, पण ह्या ताईपासून लांब राहायचं. आता कोणी यायच्या आत तुम्ही दोघं निघा आणि जमलं तर सोमवारशिवाय घराच्या बाहेर पडू नका. फक्त दोन दिवस, ठीक आहे? मित्रांनो, मग चैतन्य अथर्वला घेऊन तिथून निघून जातो. मित्रांनो, आता इकडे प्रिया अश्विनच्या रूममध्ये येते आणि इकडं तिकडं ती फिरत असते. त्यावेळी ती म्हणते, आता ही रूम लवकरच माझी होणार आहे, फक्त माझा ट्रॅप थोडा घट्ट करावा लागेल. मित्रांनो, ही प्रिया अश्विनच्या रूममधील वस्तू बघत असते. इतक्यात अश्विन तिथे येतो. तेव्हा अश्विन तिला म्हणतो, अगं तू कशी इथं? तेव्हा प्रिया म्हणते, माझा हात तुला दाखवायचा होता. तेव्हा अश्विन हसतो आणि म्हणतो, अगं मग ज्योतिषाला दाखव, डॉक्टरला दाखवून काय उपयोग? तेव्हा प्रिया म्हणते, अश्विन अरे विनोद काय करतोय? तेव्हा अश्विन म्हणतो, सॉरी हां, काय झालं आता सांग. तेव्हा प्रिया म्हणते, काल अरे घरी मी पडले तेव्हा हातावरच पडले. मित्रांनो, मग अश्विन प्रियाचा हात चेक करत असतो. तेव्हा प्रिया त्याच्याकडे एकटक बघत असते. मित्रांनो, मग अश्विन म्हणतो, तन्वी अगं सूजही नाही. तेव्हा प्रिया म्हणते, अरे पण दुखतंय खूप. मित्रांनो, मग अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी तुला बँडेज लावून देतो, इथं बस. तेव्हा प्रियाच्या हाताला अश्विन बँडेज बांधत असतो. तेव्हा प्रिया मनातल्या मनात त्याच्याकडे बघून म्हणत असते, तू माझ्या हाताला बँडेज गुंडाळतोयस की मी तुला गुंडाळते हे तुला कळतच नाही. मित्रांनो, प्रियाच्या हाताला बँडेज बांधत असताना अश्विन म्हणतो, आता पुढचे काही दिवस ह्या हाताने काही उचलायचं सुद्धा नाही, अगदी पेन्सिलही उचलायची नाही आणि काळजी नको करू, तुला बरं वाटेल. मग प्रिया म्हणते, बरं वाटेल, पण तू बँडेज बांधतोयस म्हणून नाही, तू प्रेमाने काळजी घेतोयस म्हणून बरं वाटेल. मित्रांनो, आता ह्या अश्विनला थोडं अकवर्डच हो हे प्रियाच्याही लक्षात येतं. नंतर अश्विन म्हणतो, अगं हे आमच्या डॉक्टरांचं कामच आहे, आमचं काम म्हणजे चोवीस तास असतं. आता पण बघ ना, एका पेशंटचा स्टडी करायचा होता म्हणूनच ही फाईल न्यायला आलो होतो. मित्रांनो, मग अश्विन ती फाईल तपासत असतो. तेव्हा प्रिया म्हणते, रूम छान आहे रे तुझी. तेव्हा अश्विन म्हणतो, thank you, तू पहिल्यांदाच आलीस का? तेव्हा प्रिया म्हणते, नाही, इथं मी राहत होते त्यावेळी विमलताईबरोबर साफसफाईसाठी आले होते, पण माझ्या खास मित्राच्या खोलीत मी पहिल्यांदाच येते. मित्रांनो, प्रिया एकटीच बोलत असते. अश्विन काही तिच्याकडे लक्ष देत नाही, फाईलमध्येच लक्ष देऊन बसलेला असतो. तेव्हा प्रिया एक नाटक करते. ती मुद्दामहून अश्विनजवळ जाते आणि पडल्याचं नाटक करते. तेव्हा अश्विन तिला पकडतो.
त्यावेळी अश्विनला ऑकवर्ड वाटते हे प्रियाच्या लक्षात आल्यानंतर ती सॉरी म्हणते आणि बाहेर जाते आणि अश्विनच्या रूमबाहेरच उभी राहते. तेव्हा हा अश्विन म्हणतो, तन्वी किती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करते. ती जर मला मित्र मानत असेल ना तर या दुःखातून तिला बाहेर काढण्याची जबाबदारी माझी आहे. मित्रांनो, मग प्रिया बाहेर येते तेव्हा प्रियाच्या हाताला बँडेज बघून कल्पना घाबरते आणि म्हणते, तन्वी काय झालं? तेव्हा प्रिया तिला सांगते की मामी अगं काही जास्त नाही झालं, काल माझा हात दुखत होता आणि तो घरच्या डॉक्टरला दिसला, त्याने काही बँडेज बांधल्याशिवाय सोडलं नाही. मित्रांनो, आता प्रतिमा मात्र विचार करायला लागते की ही आता तर बरी होती आणि ही आता अशी का वागते. मित्रांनो, आजचा एपिसोड तर इथंच संपतो. आता उद्याच्या भागामध्ये ज्यावेळी अर्जुन अथर्वला न्यायला चैतन्याच्या घरी येतो त्यावेळी अथर्व चैतन्याच्या घरातून गायब झालेला असतो. तर बघूयात काय होते पुढच्या भागामध्ये ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.